आज आपण एक अशी स्ट्रॅटेजी बघणार आहोत, त्या स्ट्रॅटेजीवरती आपल्याला छोट्या छोट्या पैशातून कसे पैसे कमवता येतील. तुम्हाला थोडंसं समजलं असेल की ऑप्शनमध्ये आपण कशी स्ट्रॅटेजी वापरायची आणि कोणत्या प्रकारे निफ्टी किंवा बँक निफ्टीवरती काम करायचं हे आज आपण बघणार आहोत. 5 मिनिटाच्या कॅन्डलवरती आपण ट्रेड करणार आहोत, पण 5 मिनिटाची कॅन्डल विथ price action असणार आहे आणि ती कोणत्या प्रकारे आपल्याला मॅनेज करावं लागेल हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, इक्विटी बाजार शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण ज्या स्ट्रॅटेजीबद्दल बोलतोय, Nifty bank Nifty option strategy. जास्तीत जास्त ही ऑप्शन काम करते बँक निफ्टीवरती. निफ्टीवरती कदाचित मला पुढच्या वेळी एक व्हिडिओ बनवावा लागेल, कारण निफ्टीमध्ये ही स्ट्रॅटेजी थोडीशी आपल्याला कमी पैसे देईल. तुम्ही प्रयत्न करायचा आहे, पण बँक निफ्टीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने याच्यावरती काम होतं. सरळच मी तुम्हाला चार्टवरती घेऊन जाणार आहे. त्या अगोदर आज आपल्याबरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, मित्रांना नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा. पुढे जाऊया चार्टवर. मी इथे चार्टवरती आलोय आणि चार्टवरती आल्याच्या नंतर इथे बघा मी लावलेला आहे बँक निफ्टी फ्युचरचा चार्ट, कारण मी कायम फ्युचर चार्टवरती काम करतो. माझ्या बऱ्याचशा स्ट्रॅटेजी अशा आहेत की फ्युचर चार्टवरतीच त्या वर्क करतात. मी काहीतरी वेगळ्या पद्धतीने करत असतो आणि इथे मी असं गृहीत धरतो की इथे ट्रेडिंग होतं, फ्युचरमध्ये ट्रेडिंग होतं, स्पॉटमध्ये ट्रेडिंग होत नाही. मग फ्युचरमध्ये ट्रेडिंग होतं म्हणून याच्यामध्ये व्हॉल्यूम आहे, तर त्याच बेसवरती मी विचार करतो की इथे आपण ट्रेड करू शकतो, मग तो ऑप्शन असो किंवा फ्युचर असो. ही स्ट्रॅटेजी तुम्हाला फ्युचरवरती काम करता येते किंवा ऑप्शनवरती सुद्धा काम करता येते. पण मोस्टली लोक काय करत असतात की ऑप्शनमध्ये कमी पैसे लावून पैसे कसे कमवायचे ते बघत असतात, तर त्यांच्यासाठी ही उपयोगात येणारी चांगली स्ट्रॅटेजी आहे. फक्त व्हिडिओ व्यवस्थित बघा, न स्किप करा. सुरू करूया. बँक निफ्टीचा चार्ट आपण लावतोय फ्युचरचा, हा चार्ट फ्युचरचा. याच्यानंतर मी एक इंडिकेटर वापरतोय आणि तो इंडिकेटर आहे मुव्हिंग ॲव्हरेज 20चा. बघा मी ते सेटिंग काय करणार आहे, इनपुट आहे 20चं, हे 2 नंबरला आहे, इथे बघा हे 2 नंबरला आहे, बाकी मी चालू केलेलं नाही, तर मल्टिपल लावलेला आहे मी, पण फक्त 20च चालू ठेवलेलं आहे. म्हणजे मला आता हे जे आहे moving average, simple moving average 20चं आहे. आता या 20च्या मुव्हिंग ॲव्हरेजचा मी थोडासा कलर चेंज करतो, तुम्हाला थोडासा डार्क कलर दाखवतो मी, इथे बघा. ओके, मग मला बाकी कशाचीही आता इथे गरज नाही. मी काय करणार, एक दिवस अगोदरचा म्हणजेच तारीख बघा ही काय 7 तारीख, त्याच्यानंतर 10 तारीख, या इथे हा आहे कालचा लो. आता या कालच्या लोच्या इथे मी एक लाईन मारून ठेवतो. आपण गृहीत धरायचं की जोपर्यंत याच्या खाली मार्केट क्लोज होत नाही तोपर्यंत आपल्याला ट्रेड मिळत नाही, कारण ही स्ट्रॅटेजी बऱ्याचशा लोकांना प्रचलित आहे. पण माझी स्ट्रॅटेजी आता इथून सुरुवात होते. इथे बघा काय होतंय, मग मुव्हिंग ॲव्हरेज लावलेला आहे. या मुव्हिंग ॲव्हरेजला ज्यावेळी सकाळी NSEच्या साईडवर, आता NSEची साईड ती सुद्धा तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन देतो, मी बघतो कशी ते बघा. इथे आलो मी, इथे NSE टाकलं, नॅशनल स्टॉक एक्सचेंज. मग मी जातो इथं मार्केट डेटावरती. मार्केट डेटाला इथं इंडायसेसमध्ये क्लिक करतो. इंडायसेसमध्ये क्लिक केल्यानंतर मी इथे बघा निफ्टीला क्लिक केलं आणि याच्यानंतर इथे मला बँक निफ्टी सुद्धा भेटते. आता निफ्टी किंवा बँक निफ्टी दोन्ही सुद्धा इथे तुम्ही बघू शकता. कधी निफ्टी बघा, कधी बँक निफ्टी बघा. इथे बघा 12च्या 12 स्टॉक मायनस आहे. सकाळी मी ज्यावेळी बघितलं त्यावेळी 7 स्टॉक मायनस होते 9:35. त्याच्यानंतर मी विचार केला, जर का आज आपल्याला इंडायसेसमध्ये काम करायचं झालं तर सेलिंग साईडला जाऊ शकतो. मग मी सेलिंग साईडला जायचा प्रयत्न केला. इथे बऱ्याच वेळा मार्केट वरती जायचा प्रयत्न करतो. मग इथे बघा 9:45च्या नंतर मार्केट खाली यायचा प्रयत्न केला. 9:45, 9:45च्या नंतर ही कॅन्डल ही खाली क्लोज राहिली, क्लोज झाली. त्याच्यानंतर तिचा लो सुद्धा ब्रेक केला आणि लो ब्रेक केल्याच्या नंतर मग मार्केट वरती आलं. वरती ज्यावेळी येतंय इथे बघा हे काय आहे, इथे मुव्हिंग ॲव्हरेज टच झालं म्हणजे पुन्हा रिट्रेसमेंट आले. आणि या रिट्रेसमेंटच्या नंतर 10:35 नंतर मी काय केलं, ट्रेड घेणार. कुणीकडे घेणार, सेलिंग साईडला. आता मी सेलिंग साईडला गेल्याच्या नंतर इथं आपल्याला पकडायचं काय आहे, जर का हा इथे मी 48,645, आता एक तर तुम्हाला 48,700चा पी पकडायचा आहे किंवा 48,600चा पी पकडायचा आहे, कारण मला जायचं आहे सेल साईड. मग मी आलो 48,600च्या किंवा 700च्या पीवर. जसं इथं आपण प्रॅक्टिस केलं होतं प्राइस ॲक्शनचं. प्राइस ॲक्शनचं काय प्रॅक्टिस केलं होतं इथे, तर पाचच्या दिवशीचा जो हा लो आहे त्याला मार्क करायचा. तसंच मार्क आपल्याला इथे करायचा आहे. आता या लोशी आपल्याला काही एक संबंध नसतो, फक्त एक प्रॅक्टिस दाखवलं होतं तुम्हाला की लो कुठे मिळतो तुम्हाला, तर पाठीमागे लो मिळतो. तर हा लो जो आहे 7 तारखेचा, इथे बघा या बँक निफ्टीच्या 48,600च्या पीचा पाचच्या दिवशीचा लो मी मार्क केलेला आहे. तर लो मार्क केला इथे, ओके, हा खाली आहे. तर इथे आता प्राइस आपली वरती आहे. इथे प्राइस बघा वरती आली आणि 10 वाजून 45 मिनिटांनी आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे. इथे 10 वाजून 45 मिनिटं कुठे आली, तर इथे 10 वाजून 45 मिनिटं इथं, तर आपल्याला इथे ट्रेड घ्यायचा आहे. आता ही price action base combination केलेलं आहे, मुव्हिंग ॲव्हरेज कॅन्डल आहे 5 मिनिटाची, मुव्हिंग ॲव्हरेज 20चं. जसं आपण फ्युचरवरती बघितलं तसंच इथे आपल्याला लावायची गरज असते का, तर इथं काहीही लावायची गरज नसते. मी लावलेलं आहे का, काहीही लावलेलं नाही. तर इथं आपल्याला बाय करून मी चाललेलो आहे. इथे मी जसं बाय केलं, इथे बघा, इथे बाय केलं आणि त्याच्यानंतर मार्केट वरती गेलेलं आहे. मार्केट वरती गेलं आणि जो आपण लो मार्क केला होता त्या लोला आपण स्टॉप लॉस लावला. स्टॉप लॉस कितीचा आहे बघा, 63 पॉईंटचा. आता रिस्क मॅनेजमेंट कशी करायची आणि ट्रेड कसा घ्यायचा, कुठे घ्यायचा ते मी सांगतो. इथे बघा कॅल्क्युलेशन केलं मी, 63 पॉईंटचा स्टॉप लॉस इंटू 30 पॉईंटचा लॉट, 1890 ब्रोकरेज पकडून 2000 रुपये. म्हणजेच तुम्ही जर का 2 लॉट घेतले तर 4000 रुपयेचा लॉस होऊ शकतो. आता इथे मार्केट वरती गेलं, थोडंसं खाली पण आलं, थोडंसं वरती पण गेलं, पण 63-65 पॉईंट मिळाल्याच्या नंतर तुम्ही निघू शकता किंवा तुम्ही मार्केट जर का तुम्हाला वनवे भेटलं तर थांबू शकता. आता इथे बघा आज पैसे किती मिळाले आपल्याला, 243 पॉईंट. आता इथे 243 इंटू 30, एक लॉटला 7,290 रुपये मिळतात. तर अशा पद्धतीनं आपण एक लॉटवरती पैसे कमवू शकतो. 2 लॉटचा हिसाब तुम्ही मारा. आणि जर का असं तुम्हाला वाटत असेल की मी ही एंट्री अशीच दिली, मी ट्रेड करत नसेल, तर आमच्या क्लासला जॉईन करा. मी ट्रेड करतो की नाही ते पण समजेल.
बऱ्याचशा लोकांना क्लासला जॉईन व्हायचं आहे, त्यांच्या लोकांसाठी टाईमचं ॲडजस्टमेंट होत नाही आहे. आमच्या समोर दिसणाऱ्या नंबरवरती कॉल करा, अधिक माहिती घ्या, कारण येणाऱ्या पुढच्या महिन्यापासून आपण शनिवार रविवारची बॅच सुरू करणार आहोत. शनिवार रविवार रोज 4 तास अशी 1.5 महिना ती बॅच चालणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला मार्केट शिकता येणार आहे. कारण मार्केट आपलं 9 ते 12 शिकवत असतो मी आणि बऱ्याचशा लोकांना त्रास होतो मीटिंग जॉईन करायचा आणि त्यांना ते जमत नाही आणि क्लास सुद्धा करायचा आहे, पण आमच्याबरोबरच करायचं आहे तर काय करायचं याच्यासाठी हा एक माझा प्रयत्न आहे, शनिवार रविवार क्लास. आणि ज्यांना ज्यांना शनिवार रविवार क्लास करायचा असेल, मार्केट चालू नसणार, शेवट 2-4 दिवस आपण लाईव्हमध्ये येऊन ते ट्रेड कसे एक्झिक्यूट होतात ते बघू शकतो. त्यासाठी आमच्या समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि अधिक माहिती घ्या. स्ट्रॅटेजी तुम्हाला समजलेली आहे रिस्क मॅनेजमेंट सहित, आणि आपण इथे थांबायला हरकत नाही. तुम्ही निफ्टीवरती ट्राय मारा, बँक निफ्टीवरती नक्की पैसे मिळत असतात. धन्यवाद.